जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टिल्लू मोटरची रिवायडिंग कशी करायची, त्याचा पूर्ण डाटा आणि प्रोसेसिंग मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. मित्रांनो, हे आहे आपल्याकडे पाऊण एच पीची मोटर. तर या मोटरच्या रिवायडिंगचा पूर्ण डाटा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी आपण ही मोटर उकलून घेऊयात. आपण याची प्रायमरी टेस्टिंग केलेली आहे. टेस्टिंगमध्ये मोटर वाइंडिंग दाखव शॉर्ट दाखवलेली आहे. आता ही मोटर आपण उकलून घेऊयात. मित्रांनो, हा पार्ट वन आहे. या पार्ट वन मध्ये आपण वाइंडिंग पर्यंतचा व्हिडिओ केलेला आहे. त्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कनेक्शनचा पुढच्या पार्टमध्ये पाहायला मिळेल. तर पुढचा पण पार्ट अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला डिटेल कळेल. तर मित्रांनो, पाहू शकता याची स्टार्टिंग वाइंडिंग झाली आहे. मोटर पाण्यात भिजली होती त्यामुळे. आता आपण ही मोटर कट करून घेऊयात. कट कशी करायची, कोण्या उपकरणाच्या सहाय्याने कट करायची ते पण दाखवतो. मित्रांनो, आपल्याला ही पटाशीच्या सहाय्याने कट करावं लागते, म्हणजे व्यवस्थित कट होते. ती आहे आपल्याकडे पटाशी आहे. व्यवस्थित मोटरची स्टॅम्पिंग कट न होता आपल्याला मोटर कट करायची आहे.
अशा प्रकारे
अशा प्रकारे आपण मोटर कट करू शकतो. पाहू शकता मोटर कट झाले. मोटर कट केल्यानंतर मित्रांनो, पहिलं काम असतं त्याची वायरिंग, जुनी रिवायडिंग बाजूला काढणं आणि त्याच्या टर्न्स जे आहेत टर्न मोजणं फार महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक मोटरचा डाटा हा वेगळा वेगळा असतो. हे पाहू शकता, ही चोवीस स्लॉटची मोटर आहे आणि याची स्टार्टिंग कॉइलची पिच आहे एक ते दहा आणि एक ते बारा आणि स्टार्टिंग रनिंग कॉईल आहे एक ते सहा, एक ते आठ, एक ते दहा आणि एक ते बारा. म्हणजे आपल्याला रनिंग कॉईलचे चार चार कॉईलचे दोन ग्रुप बनवावे लागतील आणि स्टार्टिंग वाइंडिंगचे दोन ग्रुप बनवावे लागतील, एक ते दहा आणि एक ते बारा अशा कॉईलचे. मित्रांनो, यासाठी कोणता गेज लागतो, किती टर्न्स घ्यायचे हे आपण पहिलं मोजून घेणं गरजेचं असतं. तर आता हे आपण एका साईडनं कट केलेले आहे, तर आपल्याला ही वाइंडिंग बाहेर काढायची आहे.
तर आता ते खिळ्याच्या साहाय्याने जिथून कट केलं होतं ते आपल्याला थोडं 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 हातोडीनं तुकडे टाकून वाइंडिंग बाजूला काढून घ्यायचे आहे. तर हे वाइंडिंग बाहेर काढताना स्टॅम्पिंगला कुठं धक्का लागणार नाही किंवा स्टॅम्पिंग डॅमेज होणार नाही याची पण काळजी घ्यावी लागते. अशा साहाय्याने आपण ही जुनी जळालेली वाइंडिंग बाजूला काढलेली आहे. मित्रांनो, काम कष्टाचं आहे पण बरंच काही शिकायला मिळेल. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, स्किप करू नका, कारण पूर्ण माहिती पूर्ण डाटा हे मिळणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या कंपनीची मोटर आहे हे सांगायचं राहिलं आहे. ही शार्प कंपनीची मोटर आहे मित्रांनो. आता हे आपण थोडीशी स्टॅम्पिंग बाहेर आली होती वाइंडिंग बाजूला काढताना, ती व्यवस्थित ठोकून जशी होती तशी केलेली आहे. आता आपल्याला पाण्या पाण्यात भिजल्यामुळे मोटरला गंज चालला होता, तर आपल्याला गंज साफ करून घ्यायचा आहे. ड्रिल मशीनला पॉली पेपरच्या सारखं एक कुल्फी टाईप एक उपकरण मिळतं हार्डवेअरमध्ये, साठ ते सत्तर रुपये किंमत असते त्याची. तर आपण हे चार्जिंग मशीन किंवा लाईटवरची ड्रिल मशीन याला व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पेपर कट करून घेऊया. तर आता स्टॅम्पिंगची साईज होती सहा पॉईंट पाच इंच, तर आपल्याला पेपर कट करताना सात पॉईंट पाच इंच पेपर कट करायचा आहे. आणि पेपर व्यवस्थित मार्किंग करून कट केल्यानंतर पेपर पण व्यवस्थित बसतो आणि वेस्टेज पण जात नाही. तर आपण कधीही अंदाज तुमचे पेपर कट न करता माप घेऊनच कट करायचं आहे. तर आता हे पेपर इन्सर्टिंगचं काम चालू आहे. मित्रांनो, ही टोटल प्रोसेस असते जो अडीच ते तीन तासाची. पण आता हे एडिटिंग करत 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 आपल्याला ते महत्त्वाचा भाग आहे तो दाखवला जातो. कारण दोन ते अडीच तासचा व्हिडिओ जर बनवायचा म्हणलं तर तुम्ही पण पाहणार नाही तो, आणि किंवा मग त्याचे चार ते पाच पार्ट बनवावे लागतील. तर मित्रांनो, हा पेपर भरायचा झालेला आपल्याला इन्सर्ट करायचा, पाहू शकताय. मित्रांनो, आता आपल्याला त्याचं कॉईलचं माप घ्यायचं आहे. तर कॉईलचं माप कसं घ्यायचं, तर एक आपण जे वाइंडिंगसाठी वायर आणलं होतं त्या वायरमधला एक तुकडा घ्यायचा आणि आपण पहिल्यांदा रनिंग वाइंडिंग करणार आहोत. तर आपल्याला एक ते सहा चार कॉईलचा एक ग्रुप आहे. तर आपल्याला पहिल्यांदा एक ते सहा कॉईल इन्सर्ट करावं लागते. तर त्या पहिल्या एकाच कॉईलचं माप घ्यायचं आणि आपल्याकडे एक फार्मा आहे ॲल्युमिनियमचा, स्टँडर्ड फार्मा आहे चांगल्या कंपनीचा. तर पहिल्या कॉईलचं माप घेतल्यानंतर ऑटोमॅटिक चारही कॉईलचं माप आपल्याला मिळून जातं. तर तुम्हाला दाखवतो फार्मा कसा आहे तो. तर माप घेताना व्यवस्थित घ्यायचं मित्रांनो, थोडासा थोडासा एक एक दोन सूत ॲक्सेस घ्यायचं, म्हणजे जास्त घ्यायचं माप, कारण नंतर कॉईल कमी जास्त झाली तरी एवढा काय फरक पडणार नाही, कॉईल आपल्या व्यवस्थित बसतील. जास्त पण घ्यायचा नाही अति, थोडासा जास्त झाला तरी चालू चालू शकतो. शक्यतो ॲक्युरेटच माप घेतलेलं कधीही चांगलं. हा हे ॲल्युमिनियमचा फार्मा आहे. आता मी तुम्हाला हातावरच कॉईल बनवून दाखवणार आहे. आपल्याकडे मशीन पण आहे कॉईल तयार करायची. आपलं वर्कशॉप थोडं दुकानापासून लांब असल्यामुळं आणि सध्या हिवाळ्याचे सीझन चालू आहे, त्यामुळं पंख्याचे कामं बंद आहेत, त्यामुळं वर्कशॉपला जास्त काही जाणं नसतं. तर त्यामुळं आपण हातावरच कॉईल बनवणार आहोत. नेक्स्ट तुम्हाला कधी पण मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, मशीन माझ्याकडे कशा प्रकारचे आहे ते ऑटोमॅटिक मशीन पण तुम्ही पाहू शकताय. आणि नंतर ते तर तुम्हाला मशीनवर पण कॉईल तयार करून दाखवून. तर मित्रांनो आता हे आपण रनिंग कॉईलच्या रनिंग वाइंडिंगच्या कॉईल बनवत आहोत. तर रनिंग वाइंडिंगला चार कॉईलचा ग्रुप आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तेवीस नंबर गेजचा वायर आणि याच्या टर्न्स आहेत साठ. तर मित्रांनो प्रत्येक मोटर हे कट केल्यानंतर त्याच्या टर्न्स मोजणं हे आवश्यक असतं आणि त्या लिहून ठेवायच्या. लिहून ठेवल्यानंतर काय होतं की आपल्याकडे नेक्स्ट त्याच कंपनीचं सेम मॉडेल आल्यानंतर आपल्याला नंतर मोजण्याची गरज पडत नाही. तर माझ्याकडे एक डायरी आहे, त्या डायरीत मी ज्या ज्या मोटर आपल्याकडे वाइंडिंगला आतापर्यंत आले त्या सगळ्याचे टर्न्स वगैरे आणि गेज नंबर सगळं लिहून ठेवलेला आहे. तर मित्रांनो हे अशा प्रकारे आपल्या कॉईल तयार झाले आहेत. आहेत रनिंग कॉईलच्या रनिंग वाइंडिंगच्या कॉईल आणि हे आहेत स्टार्टिंग वाइंडिंगच्या कॉईल. स्टार्टिंग वाइंडिंगला दोन दोन कॉईलचा ग्रुप आहे आणि रनिंग वाइंडिंगला चार चार कॉईलचा ग्रुप, असे दोन ग्रुप आहेत. तर आता आपल्याला पहिल्यांदा एक ते सहा मध्ये एक ते सहा पिच मध्ये पहिली कॉईल सगळ्यात छोटी असते, ती इन्सर्ट करायची आहे.
मित्रांनो, व्हिडिओ झूम करून पाहत जा, आपले व्हिडिओ असतात ते एच डी क्वालिटीमध्ये असतात, त्यामुळे तुम्ही झूम करून पाहू शकता. म्हणजे समजा तुम्हाला जर कॉईल इन्सर्ट करताना काय काय करावं लागतं, तर हा आहे सेफ्टी पेपर टाकावा लागतो, जेणेकरून आपण कॉईल ज्यावेळेस इन्सर्ट करत असतो त्यावेळेस स्टॅम्पिंगला घासून त्याचं इन्शुलन्स निघणार नाही, याची काळजी घ्यावी लागते. आणि आपल्याकडे एक वेळूची पट्टी तयार केलेली असते वायर आतमध्ये ढकलण्यासाठी, कारण आता ही जी आपण मोटर वाइंडिंग करत आहोत त्याचे स्लॉट फारच छोटे आहेत, तर ही मोटर वाइंडिंग करताना फार त्रास त्रासदायक वाटतं. इलाज नसतो मित्रांनो, कारण सोपं काम असेल अवघड काम असेल, जे कस्टमरचं काम असतं ते आपल्याला करावं लागते. त्याचे स्लॉट फारच छोटे आहेत, मला बराच थोडासा त्रास झाला. जे काम दोन दोन तासात व्हायचं त्याला तीन तास लागले. हरकत नाही मित्रांनो, काम आहे, काम करावंच लागणार आहे. एक तास जास्त गेला तरी काम टाळता येत नसतं, कारण यातूनच आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं आणि प्रॅक्टिस पण होते. तर आता आपण रनिंग पाहिजे पहिली कॉईल इन्सर्ट केलेली आहे आणि त्याला you paper पण टाकणं गरजेचं असतं वरी. आणि लास्टला ज्यावेळेस सगळं कॉईल इन्सर्ट करायचं होतं त्यावेळेस तो पेपर खाली वरण्यापासून खाली दाबावा लागतो, कारण पेपर जर वर आला तर रोटरला घासून वाइंडिंग आपली परत जळू शकते, बॉडी करंट उतरतो त्यामुळं. तर यू पेपरचं माप घेताना स्टॅम्पिंगच्या एक एक एम एम जास्त घ्यायचं. हे पहिली कॉईल झालेली आहे, इन्सर्ट करायची. मित्रांनो, ज्या ओरिजिनल कॉईल आपल्या निघत असतात तेवढ्याच टर्न आणि त्याच नंबरचं वायर वापरणं फार आवश्यक असतं. त्यामुळं आपल्याला समजा त्रास जरी होत असला तरी टर्न्स कमी करणं चुकीचं होतं, कारण मोटर लवकर जळते आणि परत आपल्याकडेच येईल कस्टमर घेऊन, तेव्हा एक महिना झाला, दोन महिने झालं, आम्ही मोटर तुमच्याकडून वाइंडिंग केली होती आणि परत कशी काय झाली असं होऊ शकतं. त्यामुळे थोडा त्रास झाला तरी ॲज it is data त्याला आवश्यक असतो. त्याचा डाटा तुम्ही अजून एकदा घ्या. ही शार्प कंपनीची मोटर आहे पॉईंट पंच्याहत्तर एच पीची, तर हिचा डाटा आहे स्टार्ट रनिंग कॉईल एक चार कॉईलचा ग्रुप आहे, एक ते सहा, एक ते आठ, एक ते दहा आणि एक ते बारा. पाहू शकताय हे अशा प्रकारे आपली रनिंग वाइंडिंगची एक साइड पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला दुसरी साइड पण अशाच प्रकारे कॉईल इन्सर्ट करायचे आहेत. ते केल्यानंतर मोटर अशा प्रकारे दिसते. फिनिशिंग पण बघू शकता मित्रांनो, जो आपण फर्मा वापरतो ॲल्युमिनियमचा, ॲक्युरेट कॉईलचं माप निघतं आणि फिनिशिंग पण जबरदस्त येते त्याची. आणि त्यामुळं नंतर टेपिंग करताना किंवा वाइंडिंग बांधताना आपल्याला काय अडचण येत अडचण येत नाही. तर हे आहे स्टार्टिंग कॉईल आहे त्या, तर याचा डाटा आहे सव्वीस गेज आणि पंच्याऐंशी टर्न. तर मित्रांनो प्रत्येक पॉईंट पंच्याहत्तर एच पीचा हाच डाटा असेल असं नसतं, कंपनी वाईज डाटा चेंज असतो. त्यामुळं मी हा जो डाटा सांगत आहे मी तुम्हाला शार्पचा सांगत आहे पॉईंट पंच्याहत्तर एच पीचा. याची प्लेट वगैरे पुसून गेली होती, त्यामुळे याचं मॉडेल मी तुम्हाला सांगू शकत नाही. पॉईंट पंच्याहत्तर एच पी एवढं दिसत होतं त्याच्यावर, त्यामुळे मी तेवढं कन्फर्म सांगतो तुम्हाला. आणि जी स्टॅम्पिंगची साईज असते त्याच्यावर पण आपण ठरवू शकतो की किती एच पीची मोटर आहे. तर आता हे स्टार्टिंग कॉईलची पहिली कॉईल बसवली आहे आपण एका बाजूची. प्रत्येक कॉईल इन्सर्ट करताना सेफ्टी पेपर टाकणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण वायर ज्यावेळेस आपण इन्सर्ट करतो स्लॉटमध्ये त्यावेळेस वायर स्टॅम्पिंगला घासून इन्सुलेशन निघतं आणि त्यामुळे पुन्हा अजून मोटर ओव्हर ओव्हर हीटिंग होऊन लवकर वाइंडिंग शॉर्ट होते. पुन्हा अजून सेफ्टी पेपर टाकायचा आणि सेफ्टी पेपर टाकले टाकल्यामुळे आपल्याला वाइंडिंग करणं पण सोपं जातं, कारण सेफ्टी पेपरला घसरून वायर आरामात इन्सर्ट होतं. हे असे दोन्ही फायदे आहेत त्याचे. डबल पेपर टाकून वाइंडिंग कॉईल इन्सर्ट करायची पद्धत सोपी आहे मित्रांनो, पण ते ज्यावेळेस स्लॉट जर मोठ्या असल्या तर ते सक्सेस आहे. लहान स्लॉटला त्या पद्धतीने वाइंडिंग होत नाही, असं मग त्यापेक्षा हेच काम आपल्याला सोपं वाटतंय.
मित्रांनो, Mobilewala Electrical Teacher या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन अवश्य दाबा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला पण विसरू नका. आपल्या चॅनलवर घरगुती उपयोगाचे घरगुती उपकरणं, साधे छोटे मोठे प्रॉब्लेम किंवा ते रिपेअरिंग कशी करतात काय नाही तर ते इझिली तुम्ही शिकून जाताल सगळं व्हिडिओ पाहिल्यानंतर. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनचं बटन पण दाबा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले हे वायंडिंग तयार झालेले आहे. तर याचा जो दुसरा पार्ट आहे तर दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला याचे कनेक्शन डिटेल्स, कनेक्शन कसं करायचं आणि मोटर फिटिंग करून तुम्हाला चालू पण करून दाखवणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ पण अवश्य पहा. तर आता आपल्याकडे याच्या आठ लीड निघालेल्या आहेत. तर त्या आठ लीड एकमेकांना कशा जोडायच्या त्याचं पूर्ण प्रात्यक्षिक मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. काही चुकलं असेल तर माझं पण काही जर चुकत असेल किंवा सजेशन तुमचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तुमचाच Mobilewala Electrical.